आम्ही चाललो जत्रेक. जत्रेची तयारी बघा, ही बघा डोंगरावर जत्रा. डोंगरावर दाखवते दाखवते थांब. त्या डोंगराचं नाव असा कोल डोंगर. म्हणजे काय रे म्हणे बाई, कोल्या कोल्याचं डोंगर नाही रे.
कोल्याचा डोंगर, कोले भरपूर म्हणान त्याच्यात त्याका नाव पडला कोल डोंगर.
हा हा थांबा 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 थांबा, सांग सांग एकदा एकदा.
या डोंगरावर कोले भरपूर असल्यामुळे त्याका त्या डोंगराक कोल डोंगर असं नाव पडला.
हा हा त्या डोंगराक नाव पडला कोल डोंगर.
हा हा हा
आणि ही वार्षिक जत्रा एकदाच होता, वर्षात नाही एकदा.
खूप उंचावर डोंगरावर.
देवदिवाळी, देवदिवाळी दिवशी ही जत्रा होता. सगळ्यांनी यावा.
दोन्ही समाज मिळून करतो.
हा
सुतार मडवळ
आणि थंयसर वाघ पण असतात, वाघ वाघ असतात थंयसर. पण आज काय नाही.
सुतार मडवळ सुतार मडवळ मेळान करतो जत्रा ही.
हां हा पण आज थंय कोण नसतं. आज तुमका वाघ वगैरे काय दिसायचं नाही, वाटेक पण नाही गावाचं अजिबात. हे बघा,
आजच्या दिवसाक वाघ खयलो
हा असं खांद्या न्यावं लागतं. दाखवते रस्तो, दाखवते रस्तो.
लांब पळा.
फुला फुला पाठवून द्या सांगा. फुला आहे ती कोणाकडे तरी पाठवून द्या वरती. भटजींका सांगायचा काहीतरी.
काढू वरतच ना घालता नाही कोणाकडे पातंद.
हो बघा रस्तो, डोंगर डोंगर म्हणतात ते. चला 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 डोंगरावर आज जत्रा. जुन्या काळात अशीच खांद्यावरसून सगळे वस्तू नाहीत, पण आता सगळी सोय झाली, टेम्पो गाडी बिडी. जुन्या काळात खांद्यापासून पाणी नाही ना रे, हांड्यावर हांड्यासून हा सगळा खालसून नेत.
हो सगळा सगळ्या वस्तू घालतो नाही.
हे बघा आता आम्ही चाललो पूजा बांधाक. नऊ पूजा किती रे? नऊ ना?
नो नो
नऊ पूजेचा सामान सगळा आणि जत्रेचा सामान सगळा खांद्यावरसून नेत खालसून. हे बघा हे खाली डोंगर,
वर गेलो का ते
हे सगळे जंगल. हे बघा वर जातात. अजून जरा लांब आहे भरपूर. स्पीकरचा आवाज येता. हय जावचा, ह्या जागेक जावचा, म्हणजे असं जायचा ह्या वाटेन. आणि एक महत्त्वाचा म्हणजे डबल बारी आहे रात्री, डबल बारी आणि दीड वाजता खानोलकर दशावतार नाट्य मंडळ यांचा नाटक हा वार्षिक जत्रा. तेव्हा सगळ्यांनी या.
आहे का धमक झाला.
कोळी आहे.
आमच्यावर लहान पोरगं आहे का, तो चलता बघा.
मग तुझी बुकिंग लागायची पण आधी वाट जाऊ.
हो ये बाय दिसली भाई, जाऊ काय चला. खूप जुनी खूप जुनी जत्रा आहे. तेव्हा दशावतारी सगळे टकले असून ह्या नाहीत ना रे, टकल्यावर बोजा.
टाकल्यावर मजा राजा उठा तो मजा.
हां टकल्यावर बोजा, टकले असून सगळा नाही हैसून काय त्यांचे बॅगे बिगे नाहीत, गाडी जाय नाही. हा आता तरी खूप रुंदा, म्हणजे फक्त पाय वाट.
पाय वाट होती नुसती.
आता हे पायान चालतात तितकीच वाट होती, बाकी सगळं हे डोंगर वरती, हे डोंगर बाकी सगळं. आता ह्या सगळ्या जे सी बीन खणान वगैरे व्यवस्थित वाट केली. आता खूप सोयी सोयी झाले बघा. अजूनही वरती जायचा. होय होय हवा इकडे दिसणार नाही खरंच. बघा हे आमचे हायस्कूल कलेश्वर विद्या मंदिर. काही दिसता नाही दिसणार समोर. इकडे वरती गेलो का दाखवूया. आता वर जायचा मस्तपैकी इकडे वरसून व्ह्यू जा. तर जवळ येईल हे बघ. हयसून वर गेलो काय जत्रेची जागा. दुकानं लागली, दुकानं लागली, जागा धरल्याने. <laughs> बघा
चला ये वटे वटे वाट. अरे घर मालकाचा असला का तुका बरा बानाक जमता मरे. हा
हे बघा हायस्कूल दिसतं, हायस्कूल हायस्कूल आहे बघा, हायस्कूल. आणि ह्या साईडीक आमची घरा इकडे. आणि हैसर मग आता आम्ही हैसून इलो हे बघा इकडे. आता ही जत्रेची जागा बघा. तो डोंगर होतो पूर्ण, जे सी बीन खणान खणान दहा वर्षा खणान खणान जरा जरा हे केलेली. ही चव्हाट्यावर नेरूर चव्हाट्यावर जाग रस्तो इकडे. अजून दुकानं लागाक नाहीत, दुकानाचे कामं चालू आहे.
फोटो येऊ का सावकाश काढा.
संध्याकाळी हा
फोटो म्हणता येऊ का व्यवस्थित मरे मा.
<laughs> होय होय हा अजून दुकानं लागतात नक्की चालू आहे. ही बघ ही जागा, ह्या मंदिर.
धरा कंठी राम नाम, धरा कंठी राम नाम.
सभा मंडप
नाम जपे वाल्या कोळी, नाम जपे वाल्या कोळी, धन्य झाली भूमंडळी, धन्य झाली भूमंडळी.
उत्कृष्ट असा डेकोरेशन केलेला आहे बघा. प्रसाद नेरुरकर, दत्तप्रसाद नेरुरकर.
राम नाम धरा कंठी राम नाम.
हा हे बघा मस्तपैकी आणि सुंदर असा जागा असा. सगळ्यांनी जत्रेक या संध्याकाळी. आयचं नाटक हा खानोलकर दशावतार नाट्य मंडळ.
नामे तारिली पिंगला, नामे तारिली पिंगला हो, नामे तारिली पिंगला हो, नामे तारिली पिंगला.
हा चला आता देवळात जाऊया, देवळात आतमध्ये. काय बाबू उई, पडला पडला. हे बघ हय जत्रा. हा आमचा देवस्थान कोलडोंगर.
तारिणी पिंगला हो, नामे तारिणी पिंगला.
हयसर नवस केलेले पूर्ण होतात, शंभर टक्के पूर्ण होतात.
मिळ मुक्त केला, मिळ
हे बघा सगळ्यांनी जत्रेक या. आता ही व्हिडिओ मी आता टाकतलंय, संध्याकाळी या मस्तपैकी.
केला, मिळ मुक्त केला, मुक्त केला.
हा इकडनं व्ह्यू बघा छानपैकी मस्त. ही जेवणाची जागा, प्रसाद महाप्रसाद पूजेचा प्रसाद वगैरे इकडे होता.
धरा राम नाम.
हे बघा मस्तपैकी ह्या मंदिर, ह्याच्यावर मंदिर नाही हा, एका मंदिर नको असाच असता.
मंत्र राम नाम बीज मंत्र राम नाम
चला मग ही आपण व्हिडिओ टाकूया, पुढची व्हिडिओ दुसऱ्या भागात.
बीज
आता मी जत्रेच्या जागेवर इलो. जत्रेची लगभग चालू आहे, पूजा बांधतात, आपण पूजेक मदत करूया. संध्याकाळी नक्की या, डबल बारी या. आणि खानोलकर दशावतार नाट्य मंडळाचा नाटक हा, सगळ्यांनी या. मी पण असतलो थंय, आम्ही असतलो सगळे, नक्की भेटूया. समजलं? बाय बाय, या संध्याकाळी.
बीज मंत्र.